जीवनाची नैया प्रभू तुझ्या रे हवाली, या रुढ्या पामराला तू संभाळी रे. अरे हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, अहो एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
अरे हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
ओ हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
कृपया शांतता ठेवा तिकडे, काय गडबड चालू आहे?
अरे सदा सुखात राहील पठ्ठ्या, अहो कोणाला झुरणार नाही, अहो कोणाला झुरणार नाही. कारण आहे त्याले, मी माझ्यावर नाही म्हणत आहे, सर्व इथं बसलेली भक्त मंडळी आणि हे वाघ्या मंडळी खरोखर फक्त हिंडतात कोणाच्या नावावर? या खंडोबा देवाच्या. म्हणून फक्त स्पेशल वाघ्यासाठी गीत. अहो सदा सुखात राहील पठ्ठ्या, अहो कुणाला झुरणार नाही, अन कुणाला झुरणार नाही. कारण हा वाघ्या खंडोबाचा हाय, हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही.
सदा सुखात राहील पठ्ठ्या हो, सदा सुखात राहील पठ्ठ्या, कुणाला झुरणार नाही अन मागे हटणार नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही.
वाघ्या आहे तो देवाचा, भंडार त्याच्याच नावाचा,
भंडार त्याच्याच नावाचा, भंडार त्याच्याच नावाचा.
खरोखर हा वाघ्या रात्री अहोरात्र जर फिरत असेल कोणाच्या नावावर तर फक्त त्या खंडोबा देवाच्या. वाघ्या आहे तो देवाचा, भंडार त्याच्याच नावाचा,
भंडार त्याच्याच नावाचा, भंडार त्याच्याच नावाचा.
नाद करू नका त्याचा, भक्त खंडेरायाचा.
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 अहो दुसऱ्या इथे चढाली रे, अरे कुठल्या इथे चढाली न, अन वाघही झुकणार नाही.
खरोखर हा खंडोबा देवाचा छंदच असा आहे, याच्यात काही कोणाला भेटत नाही, काही कोणाला देत नाही. आता मी जर आज चांगलं गाणं म्हटलं तर माही काही घाटावर बदली होणार नाही, काही माही पगारवाढ होणार नाही, बरोबर आहे. पण हेही आपल्या आपल्यातच खपत नाही. आता जर चांगलं बसलं एखाद्याचं तर काही त्याची उद्या घाटावर बदली होणार नाही, की त्याच्या पगारात वाढ होणार नाही. फक्त त्या देवाला एवढंच मागणार, देवा बाकी काही नको, फक्त माझ्या वाघ्यांना सुख शांती मिळू दे. कारण हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही.
सदा सुखात राहील पट्ट्या हो. अहो सदा सुखात राहील पट्ट्या, कुणाला झुरणार नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही.
भोळी भक्ती ही वाघ्याची, त्याला शक्ती ही देवाची.
शक्ती ही देवाची, त्याला शक्ती ही देवाची.
भोळी भक्ती ही देवाची, त्याला शक्ती ही देवाची.
त्याला शक्ती ही देवाची, त्याला शक्ती ही देवाची.
अडवीन त्याच्या तो वाघ्याला काय ताकद कुणाची.
अडवीन त्याच्या तो वाघ्याला काय ताकद कुणाची. अडवीन त्याच्या तो वाघ्याला काय ताकद कुणाची.
अरे नामस्मरण तुझे ही देवा, अरे नामस्मरण तुझे ही देवा, आम्ही कधी विसरणार ना. देवा किती काय असू दे, तुझी शक्ती फक्त सदैव पाठीशी ठेव. तुझं नामस्मरण कधीही हे वाघे विसरतील नाही. नामस्मरण तुझे ही देवा, आम्ही कधी विसरणार नाही. कारण आहे हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नांदच करायचा नाही.
सदा सुखात राहील पट्ट्या हो.
सदा सुखात राहील पट्ट्या, कुणाला झुरणार नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही.
निश्चय एकच मनाचा, ध्यास तुझ्या रे नावाचा.
ध्यास तुझ्या रे नावाचा, ध्यास तुझ्या रे नावाचा.
निश्चय एकच मनाचा, ध्यास तुझ्या रे नावाचा.
ध्यास तुझ्या रे नावाचा, ध्यास तुझ्या रे नावाचा.
काशीराम भाऊ कात्रे या गीताला 50 रुपये बक्षीस आलेलं आहे.
रामदास करीतो आराधना भक्त खंडेरायाचा.
रामदास करीतो आराधना भक्त खंडेरायाचा.
रामदास
रामदास करीतो आराधना भक्त खंडेरायाचा.
अरे गोपाल अरविंदची लेखनी साजे, गोपाल अरविंदची लेखनी साजे, अहो निलेश गीत गाय. मंडळाचंच गीत आहे. गोपाल अरविंदची लेखनी साजे, अहो निलेश गीत गाय. असंच एक भक्त या खंडोबा देवाचे या मंदिराला खरोखर योगदान लाभलं त्याचं. त्याचं नाव सांगायला पाहिजे.
हो, सांगायला पाहिजे.
धनराज भाऊ सूळ, खरंच त्याचं या मंदिराला योगदान लाभलं. कारण आहे तो भक्त खंडोबाचा हाय, त्याचा नादच करायचा नाही. तो भक्त खंडोबाचा हाय, त्याचा नादच करायचा नाही. तो वाघ्या खंडोबाचा हाय, त्याचा नादच करायचा नाही.
सदा सुखात राहील पट्ट्या हो, सदा सुखात राहील पट्ट्या, कुणाला झुरणार नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा भक्त खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही. हा वाघ्या खंडोबाचा हाय, याचा नादच करायचा नाही.
विठ्ठल भाऊ कोहळकार 100 रुपये बक्षीस. संदीप जुंबळे 100 रुपये बक्षीस. काशीराम भाऊ कात्रे 50 रुपये बक्षीस. संतोष काकड 50 रुपये बक्षीस. वाघे मंडळ जानोरी 100 रुपये बक्षीस.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
निलेश भाऊ मंडळाला सहकार्य करा.
हो, तुम्ही म्हणता तसं भाऊ.
वाघे मंडळ भोकर चला.
हे अरे म्हणे फुलारी ना बाई माझा वाघ कोण बोलला, अरे होता देवाचा सखा म्हणून म्या त्याचा मुलाजा केला.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
हो होता देवाचा सखा म्हणून म्या त्याचा मुलाजा केला.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
अरे जेजुरीचा देवा माझ्या लागला ध्यानी. अन काय सांगू सखे बाई मला भाव्याना पाणी हो.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
काय सांगू सखे बाई मला भाव्याना पाणी जी.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
हो रात्रंदिवस स्वप्न दिसतो दिसतो नैनी. हो भंडाराचा भोग्या गेला गर्द होऊनी जी.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
हो भंडाराचा भोग्या गेला गर्द होऊनी ना.
हो रामा हो राया, राया हो दिले दादाजी.
हरी तो छन लागला देवाला, तो छन लागला हो. हरी होता देवाचा सखा म्हणून म्या मुलाजा केला.
हो मुलाजा केला.
हो हो मुलाजा केला.
अरे हो. अरे होता देवाचा सखा म्हणून म्या मुलाजा केला.
हरी राग दीदी दीदी गदी.
हो मुलाजा केला रे रामा रे रामा हो.
श्रीरामा. अरे देवा फुलारी चढून गेली आपल्या बागेत हो.
आपल्या बागेत हो.
आपल्या बागेत ना.
हो आपल्या बागेत ना.
हो हो जाई जुईचे रे पुष्पा फुल.
वाट्यात वाट्यात हो.
हो जाई जुईचे रे पुष्पा फुल.
वाट्यात वाट्यात हो.
हो फुलं हरवत कोपे करंट्यात ना.
करंट्यात ना.
हो कोपे करंट्यात जी.
करंट्यात जी.
हो हो आम्हा जावे बगल जेजुरी.
सांगावे मात मात हो.
हो आम्हा जावे बगल जेजुरी.
सांगावे मात मात हो.
हरी तो चल लागला देवाला, तो चल लागला हो.
अरे होता देवाचा सखा म्हणून म्या मुलाजा केला.
हो, मुलाजा केला.
हो, मुलाजा केला.
अरे बाई, माझा बाकोर बोलायला रे हो. होता देवाचा सखा म्हणून या मुलाजा केला.
हरी राग दीदी दीदी गदी.
हो, मुलाजा केला रे रामा रे रामा हो.
निलेश भाऊ, ओ निलेश भाऊ, तुमच्या डफडीवर एक भजन म्हणा. स्पेशल तुमच्या डफडीवर एक भजन म्हणा. तुकाराम भाऊ बोरसे यांच्याकडून 100 रुपये इनाम.
हे श्रीरामा. अरे फुलारी नरमबाई दोघे होत्या शेजारी. हो हो, दखनावती म्हाळसा राणी उभी कवंदिरी जी.
अरे हो रामा हो राया, राया हो दिल दादाजी.
हो दखनावती म्हाळसा राणी उभी कवंदिरी जी.
अरे हो रामा हो राया, राया हो दिल दादाजी.
अरे त्या नारीचा भरतार सावा भोग्या मल्हारी. हो त्या नारीचा भरतार सावा भोग्या मल्हारी जी.
अरे हो रामा हो राया, राया हो दिल दादाजी.
हरी तो छळ लागला देवाला, तो छळ लागला हो. हरी होता देवाचा सखा म्हणून म्या मुलाजा केला.
हो, मुलाजा केला.
हो, हो, मुलाजा केला.
अरे बाई, माझा बाकोर बोलायला रे हो. होता देवाचा सखा म्हणून म्या मुलाजा केला.
हरी लागा दीदी दीदी गदी.
हो, मुलाजा केला रे रामा रे रामा.
चला, वाघे मंडळ भोकर.